Shri Swami Samarth. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी महाराजांच्याकडे ती गोष्ट मिळावी म्हणून वारंवार विनंती करीत असतो आणि नेमकं त्याच गोष्टीसाठी महाराज कधीकधी विलंब लावत असतात. याचा अर्थ असा नाही की ती गोष्ट महाराजांना तुम्हाला द्यावयाची नाही, तर तुम्हाला हवी असलेली गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे की नाही ते महाराज पाहत असतात. कारण आपण फक्त दोनच डोळ्यांनी पाहत असतो, पण श्री स्वामी समर्थ महाराज सहस्र डोळ्यांनी पाहत असतात. आपल्या भक्तांसाठी जे जे काही चांगलं आहे तेच महाराज देत असतात व जे अपायकारक आहे त्याच्यापासून नेहमीच दूर ठेवतात. आणि आईलाच कळत असते की माझ्या मुलांसाठी काय योग्य व काय यो अयोग्य आहे, त्याप्रमाणे महाराज आपल्या भक्तावर कृपा करीत असतात. महाराज सर्वच गोष्टी वेळेवरच देतात, म्हणून आपण महाराजांच्या चरणी विश्वास ठेवून त्यांची अगदी मनापासून भक्ती करूया. महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतातच. कधी लवकर होतील तर कधी थोडा वेळ लागेल, पण ते आपल्या भक्तावर नेहमी कृपा करीतच असतात. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.